हॅलो.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई. श्री स्वामी समर्थ बोला ताई.
सॉरी हा, उशीर झाला का?
हो, हो, हो.
हा, एक दोन मिनिटाचा फक्त अनुभव. मी पहिल्यांदा दुसऱ्यांदा करते. मी बडोद्याहून बोलतेय.
अच्छा. हां, हां, हां. आला मला वाटतं ना बडोद्याचा अनुभव?
तो नाही, नाही आला ताई. झालं म्हणजे
अच्छा, येईल मग एवढ्या एक दोन दिवसात येईल.
असं चालेल चालेल.
हं. हां.
ते झाले आता कालची गोष्ट आहे. काल मी जॉबला नेत होते आणि माझं कानातलं सोन्याचं रस्त्यात पडलं, कुठे पडलं मला नव्हतं माहिती.
हं. अरे बापरे!
हा, आणि घरी आले आणि संध्याकाळी जवळजवळ आठ वाजले असतील.
हां. हां.
आणि घरी आले आणि ते ते पण कळलं मला अर्ध्या तास एक तासाने कळलं की माझं कानातलं पडलंय. तर मी तोपर्यंत चेंज केलं होतं कपडे म्हणजे.
अरे बापरे! अरे, अरे!
तर मला असं की घरात पडलं असेल, मग शोधलं, खूप शोधलं, नाही सापडलं.
हां. हं.
स्वामींची मनात मला प्रार्थनाही केली.
अरे! हां.
आणि मग सकाळी देवपूजा करताना घोर कष्ट वाचलं आणि सतत म्हणजे कंटिन्यू प्रार्थना चालू होती मनातल्या मनात की भेटू दे, म्हणजे कुठेही असेल मला भेटू दे असं.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
<clears throat> आणि आता परत संध्याकाळी म्हणजे जायचा टाइम होता माझा, तर जाताना चालतच जाते, म्हणजे जवळ आहे.
हां. हां.
तर चालत जाताना वडिला घरी पुण्याला फोन लावते, म्हणजे बोलत बोलतच जात असते.
हं.
तर साहजिक आहे एवढंसं कानातलं रस्त्यात सापडू शकत नाही, पण ते एक असतं ना की आपलं लक्ष की कुठं भेटतंय का म्हणून.
हां, हां. बरोबर. हो, हो.
पण जाताना नाही भेटलं आणि येताना मी माझ्या मुलीला फोन लावला की म्हटलं पर्स घेऊन बाहेर आहे, म्हटलं दोन मिनिटं काम आहे.
हां. हां. हां.
माझ्या घरापासून थोडं अंतर होतं, पण मी कधी उभी राहत नाही अशी चालता चालता, फोन चालू असतो, मी पण चालत असते.
हं. हां.
आणि नेमकी मी उभी राहिली की मला काहीतरी चमकलं, छोटे जे टॉप्स असतात ना ते ते आणि मी स्वामींना जाताना दिवाबत्ती केली आणि एकदाच बोलले फक्त घोरकष्ट, आणि त्यांना बोलले की स्वामी तुम्ही माझ्या बरोबर खरंच असाल ना तर मला चमत्कार दाखवा, तुम्ही म्हणजे काहीतरी दाखवा असं की तुम्ही आहेत माझ्या बरोबर, की मला कानातलं सापडू द्या, कुठेही सापडू द्या पण मला मिळू द्या ते असं.
हां, बरोबर. हां. अय्या! हो, हो. हां. हां, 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 हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि तिच्याशी बोलताना फोन चालू माझ्या कानाला आणि माझ्या बोटाच्या जवळ काहीतरी चमकतंय म्हणून वाकली खाली आणि उचलून बघते तर ते कानातलं अक्षरशः म्हणजे अं, टॉप्स होते ते गोल गुंड गुंडाळला झालं, म्हणजे असं म्हणतात ना की गाडीवर गेल्यानंतर राऊंड झाला त्याचा असा.
हं. अय्या! बापरे! हो, हो, हो. बापरे!
आणि ते दोन सेकंद मला कळलं नाही की कानातले, कारण त्याचा शेप पूर्ण बदलून गेला होता, दांडा नव्हता त्याला.
अच्छा.
पण ते उचलून घेतलं तर त्याची वरची डिझाईन माझ्या कानातल्याची मॅच झाली.
हां, हां, हां.
आणि ते आधी वाटलं चॉकलेटचं रॅपर अगदी छोटंसं असं काय असू शकतं, पण ते काही फोल्ड नाही झालं.
हां, हां. हां.
आणि पण मला मनात लगेच असं म्हणजे एक प्रसन्न नाही भेटलं काहीतरी माझं माझं हरवलं सापडलं असं मला वाटलंच म्हणजे.
<laughs> हां, हां.
पण म्हटलं घरी कशी तरी आली मी, आली माझं कानातलं काढलं आणि पहिलं स्वामींच्या पुढ्यात बसली.
हां, हां. हां.
माझ्या मम्मीला फोन लावला, माझी मम्मी ती बघ बोलली ना तुला स्वामी आहेत म्हणजे.
<chuckles> खरं आहे, खरं आहे.
<chuckles> तर म्हणलं रे स्वामी तर आहेच, पण आज साक्षात त्यांनी त्याला दाखवलं की बघ म्हणजे एवढ्या तू रस्त्यावरती हजारो का चोवीस तास झाले ताई ह्याला या गोष्टीला, की काल संध्याकाळी हलवलेलं ते मला आज संध्याकाळी म्हणजे आठ वाजता भेटलं.
बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर. बापरे!
आणि ते पण रोडच्या बाजूला अ, हे पण नाहीये काही म्हणजे म्हणतात ना प्लॅटफॉ हे चालायचं असं सिमेंटचंही नाहीये, तर मातीच आहे.
म्हणजे हां, हां, हां. हो.
माती आहे म्हणजे सपोज ते चालण्यात गाडीनी जमिनीत जाऊ शकतं म्हणजे मातीत हां, रुतलं असतं असं.
बाप! जमिनीत घुसलं असतं. हो.
पण ते वरच्या वर गाडी फिरून ते अक्षरशः त्याच्यावरती माझ्या पाय आणि बरोबर मी तिथं स्टॉप झाली.
बापरे! बघा ना, म्हणजे स्वामींनीच तुम्हाला तिथे थांबवलं की नाही.
सांगण्याचं मेन कारण म्हणजे हां, ते म्हणजे मला तेच की मी कधी थांबत नाही. माझं एकदा चालू झालं की घरी येऊनच स्टॉप व्हायचं.
हो, बरोबर.
पण ते म्हणजे मी अगदी तिथे ते बोलता-बोलता माझ्या मुलीशी तिथं स्टॉप झाली तिथे ते मी बोलतीये तिच्याशी पण लक्ष माझं खाली होतं, की हां, ते चमकलं का नक्की वाटतंय मला कानातलं उचलूनही घेतलं.
हं. अय्या! हं. <chuckles> हां.
म्हणजे एवढं मी आता खुश आहे ना, की काही सांगू शब्दात नाही सांगू शकत ते.
खरंच, खरंच. मग ताई सोन्याची वस्तू म्हटल्यावर आता किती महाग आहे हो.
खूप. नाही, नाही खरंच. खूप आणि मी तेच स्वामींना बोलले, की कुठल्या ह्याच्यात असू द्या, पण ते मला मिळू द्या. कारण सासूबाईंची आमच्या आठवण होती का म्हणजे ते त्या नाहीयेत आता चार वर्ष झाले.
बरोबर. अय्या! हं.
पण ते कसंही भेटू द्या म्हटलं, पण भेटू द्या.
बापरे!
कारण त्याचे चान्सेसच नव्हते की ते सापडेल म्हणून असं.
बरोबर, बरोबर. हो ना.
नाही, नाही आणि अ,
खूप सुंदर अनुभव. स्वामी आहेत तुमच्याबरोबर आणि तुम्ही अनुभव शेअर करत असताना तर स्वामी बरोबर संधी देतात तुम्हाला.
तेच, तेच, तेच. हां. नाही, नाही. माझ्या मुलाचंही मला एक नंतर शेअर करायचंय अजून एक अ, सहा महिने सहा महिने नाही म्हणजे ते डिग्रीसाठी पुण्याला गेला तो.
हां. हं. अच्छा, अच्छा. हं.
आता त्याचं झालं पूर्ण की कुठे जॉबचं काय सगळं होतं अजून काही अ, हो म्हणे.
होणार, होणार. तोही अनुभव तुम्ही लवकर शेअर कराल बघा ताई.
बस तुमचे ते शब्द ऐकायचे होते आणि अ, खूप आनंद वाटतो.
<laughs>
मला वाटत नाही मी तुमच्याशी बोलतेय प्रत्यक्षात. <chuckles> म्हणजे नेहमी हे सगळे शब्द मी दुसऱ्यांचे ऐकत असते, की अ, पण जेव्हा स्वतः बोलतो तेव्हा ते कळतं काय असतं ते.
<laughs> अ, हो. हं. हां. खरं आहे, खरं आहे ते.
नाही खरंच खूप खूप मला खूप वेगळाच एक आनंद.
हो. <chuckles> हं.
मी सगळ्यांना फोन केले, बहिणीला केला, मम्मीला केला आणि माझ्या आता वहिनीलाही करतीये.
<laughs>
ती जॉबला असते.
अरे वाह!
हां, ते आम्ही सगळेच घरात स्वामी भक्त सगळेच. आज आहे म्हणजे आलो चार वर्ष झाली असतील कदाच.
नाही किती छान. अच्छा. हं.
त्यातून स्वामींच्या सेवेतून माझा भाऊ इतका ह्याला गेला होता म्हणजे दारूच्या आहारी खूप चांगला. कधी कोणाला उलटं बोलणं नाही, कधी कोणाची चाडीचोडी नाही.
हां, हां.
पण मग एक व्यसन आणि मित्र परिवार असा होता की त्याला पूर्णपणे त्याचं लाईफ पुण्यात राहतात ते सगळे.
हां, हां.
मी इथे बडोद्यात आहे.
अच्छा. हां.
पण पूर्ण लाईफ आमचं म्हणजे त्यांनी अ, त्या मुलांनी म्हणा या त्याच्या ह्या वागण्याने पूर्ण डिस्टर्ब झालं होतं.
हां, हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
त्यालाही दोन मुलं आहेत. मुलंही खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत, खूप हुशार आहेत. मुलगा आता नववीत आहे मोठा आणि छोटा आता चौथीत आहे.
अरे वाह! बापरे!
खूप हुशार आहेत.
हं.
वहिनी पण आमची खूप चांगली आहे. म्हणजे आम्ही दोघी बहिणी लांब आहे. मूळ माझी लहान बहीण मुंबईला असते, मीरा रोडला.
हां, हां, हां.
मी इथं असते.
अच्छा.
पण आमच्या दोघींची कमी माझी वहिनी पूर्ण करते.
अरे वाह!
म्हणजे खूप खूप चांगली. हे कदाचित माझ्या वडिलांचं म्हणतात आई वडिलांचं त्यांनी खूप केलेलं आहे सगळ्यांसाठी.
पुण्य.
त्याचं फळ म्हणा की स्वामींच्या सेवेत आलो आणि त्यांनी आम्हाला सगळे म्हणतात चांगले दिवस दाखवले.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
कारण आम्ही दोघी बहिणी लांब असल्यामुळे तो एकुलता एक भाऊ आणि त्याच्यासाठी जीव नुसता तुटायचा की खूप छान आहे.
मग आता भाऊ व्यवस्थित आहे?
खूप म्हणजे खूप सुंदर सगळं अगदी रांगेला लागलंय.
अरे वाह! अरे वाह!
अ, खूप छान आहे. वहिनी पण जॉब करते ज्वेलर्सच्या ह्याच्यात, ते चांगले म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, खाऊन पण सुखी आहेत.
अरे वाह! किती छान.
आणि अ, ते स्वामींच्या सेवेतच आल्यापासून झालं.
हो ना.
ऑटोमॅटिक म्हणजे म्हणतात ना की मम्मी माझी दत्तांची भक्त पहिल्यापासून, आम्ही लहान होतो तिथून.
हां.
म्हणजे दत्तांची इतकी सेवा की तिथे पुण्या धनकवडीमध्ये अ, हे आहेत अ, शंकर महाराजांचं मठ आहे ना, ते जवळ आमच्यापासून खूप, म्हणजे चालत जातात आम्ही लोक गेलो की दर्शनाला.
अच्छा. हं. माहीत आहे. हो, हो. अरे वाह!
हो, खूप जवळ. आणि दत्तांचं मंदिर आहे तिथे, ते इथं दत्तांचा साक्षात्कार झालेला आहे, म्हणजे एक आहेत गुरु म्हणून, अ, परांडे भाऊ म्हणून आहे, त्यांना साक्षात्कार झालेला आहे.
वाह, वाह! हं. हां, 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 हां. अच्छा.
आणि त्यांचीच म्हणजे मम्मी माझी गुरु त्यांना खूप वर्षापासून, तिची मैत्रिणी तिघी जणी खास मैत्रिणी, ते अजूनही आहेत एकत्र.
हां, हां. हो, हो. अरे वाह!
आणि त्यांच्यामुळे म्हणजे आम्ही अ, गुरु बनवलेलं त्यांना.
सेवा करायला लागले.
हा सेवा म्हणजे दत्त जयंतीला मंदिर धुण्यापासून सगळं करायचं आता.
हं. अरे वाह!
खूप छान म्हणजे असं. आणि त्या ते पण नेहमी बोलायचे की ताई टेन्शन नका घेऊ, सगळं तुमचं चांगलं होणार आहे. पण तो एक असतो ना, तो काळ खराब असला की धीर नसतो आपल्याला.
हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि मग कसं काय ते म्हणतात ना की स्वामींचे माझ्या मोबाईलवरती व- ते मेसेज यायला लागले, अ, मग तुमचे अनुभव यायला लागले.
हां.
मग माझ मी माझ्या बहिणीला पाठवायची, तू असं कर.
हां.
मग तिने सुरुवात गुरुवारपासून केली, अकरा गुरुवार कर, हे कर, ते कर.
अरे वाह!
मग ते स्वामींचं एक एक करत इतकं म्हणजे स्वामींच्या ह्यात घुसून गेलो की हे अ, जे शंकर महाराजांचं मठ आहे ना, त्यात ते अ, जेवढे पारायण जे जे असतं ना अथर्वशीर्ष म्हणा, ते स्वामींचे जे जे आहे म्हणजे ते माझी मम्मी सगळं तिथं जाऊन करते.
हां, हां. हो, हो, हो. हां, हां.
म्हणजे त्यांचा महिला मंडळाचा ग्रुपच आहे.
अरे वाह! वाह!
तिथे शेवट म्हणजे जेव्हा माझ्या भावाला ह्यातून पडायचं ना बाहेर, अ, हे होतं दहीहंडीची आपली अ, गोकुळ अष्टमीचं हे होतं, तो दिवस शेवटचा माझ्या भावाला म्हणजे या सगळ्या घाणेरड्या म्हणतात ना, एक दलदलमधून बाहेर पडायचा.
हां. हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
त्या टायमाला खूप ते दोन दिवस खूप अतिशय त्रास दिला. माझ्या मम्मीचं ते पारायण चालू होतं, कसलं ते मला नाही माहिती आता आठवत नाहीये, पण माझी वहिनी अनुभव शेअर करणार आहे.
हां, हां.
तेव्हा ती तिथे पारायणमध्ये होती आणि अक्षरशः जे जे घरात घडायचं त्या सात दिवसात ते तिथं वाचायला मम्मीला मिळायचं.
अरे वाह! हां. अरे बापरे! बघा.
हा, म्हणजे मम्मी तिथं रडायची अक्षरशः म्हणजे वाचताना. आणि बहिणी आम्ही दोघी लांब, म्हणजे आमचं फक्त फोनवर कॉन्टॅक्ट चालायचं.
बरोबर, बरोबर.
हा, आणि वहिनी तिथून सांगायची, आम्ही इथून सांगायचो धीर धरा हे ते. आणि मग ते म्हणतात ना की त्यातून बाहेर पडणं ज्या दिवशी शेवट होता तिथे, त्या दिवशी माझ्या भावाचा ह्या गोष्टीतून बाहेर पडला.
हां, हां.
म्हणजे त्याचा दुसरा दिवस समजा ना की एक खूप सुंदर सकाळ झाली त्याची, की त्यातून म्हणजे तो हळूहळू पूर्णपणे बाहेर पडला.
अरे वाह! अरे वाह! वाह, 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 वाह!
पूर्णपणे. आणि कधी कोणाला त्याला म्हणजे असं म्हणतात नाही की एक निंदा करणं, कोणाचं वाईट बोलणं बिलकुल नाहीये.
हो, हो, हो.
त्याला कोणाशीच लेनदेन नाही, कोण काय बोलते काय नाही, आपण आपलं फक्त बघायचं.
बघा. हां.
सगळ्या अबोल म्हणजे खूप शांत आहे, तर आम्हीच तेवढं बोलतो फक्त, पण तो खूप शांत आहे.
अरे बापरे! <laughs> हं.
पण वहिनी खूप बोलकी, म्हणजे खूप चांगलं आहे एकंदर समजा ना की स्वामींमुळेच झालं आणि बस त्यांचेच असे आशीर्वाद असावे आणि तुमचाही आशीर्वाद असावा.
अरे वाह! खरंच, खरंच. बरोबर. आहेच, आहेच ताई.
आणि मी दुसऱ्यांदा म्हणजे बरेच वर्ष आले फोन केला होता, बरेच नाही सहा महिने झाले, सहा महिने या वर्ष झालं असेल.
हं. मग तुमचा तो आधीचा आला असेल अनुभव?
नाही आलं, म्हणजे आता येऊन गेला असेल तर ते पण नाही माहिती कदाच, पण म्हणजे मी नाही अजून ऐकलं तो.
हां, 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 हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, हरकत नाही, पण आता हा शेअर करा चालेल.
हो, हो. तुम्हाला नक्की पुढचा अनुभव लवकरच शेअर कराल तुम्ही.
हो, बस बस तेच तेच पाहिजे मला, तेच पाहिजे.
हां. श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.
शेअर करते हां.
हा चालेल चालेल, हो चला.